मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आणि उद्या हे दोन दिवस महालक्ष्मी अष्टक टाईम काढून नक्की ऐका, कारण की ज्येष्ठा गौरी बसलेल्या आहेत. ज्यांनी नुसते श्रवणसुद्धा केले महालक्ष्मी अष्टक तरी धनधान्याचे भांडार भरलेले राहतात, दुःख दारिद्र्य दूर होते. तर महालक्ष्मी अष्टक श्रवण करा. तीन वेळा श्रवण पठण करणाऱ्याला धनधान्याची कधीच कमी पडत नाही. तर आपल्याला आज आणि उद्या हे दोन दिवस आपल्याला महालक्ष्मी अष्टक दोन मिनटं काढून नक्की ऐका. आणि श्रवण मात्रे आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. फक्त पाहिजे काय श्रद्धा आणि विश्वास. तर तुमच्या गणेश पुराणाच्या बऱ्याच काही कमेंट्स आल्या, धन्यवाद. अशाच कमेंट्स करत राहा आणि माझा आत्मविश्वास वाढवत राहा. तर आता काय पाच दिवस तर गेले आपले गणपती बाप्पाचे, पाचच दिवस गणेश पुराण येईल, पाच दहा दिवसाचंच गणेश पुराण आहे. नंतर भागवतगीता येणार आहे. पितृपक्षमध्ये भागवतगीतेचं खूप काही महत्त्व आहे, त्याचे उपाय ते पण सांगेल मी पुढे. तर आता आपण ऐकूया महालक्ष्मी अष्टकम. जास्तीत जास्त जणांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. जशा कमेंट्स करतात तशा. श्री गणेशाय नमो नमः. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तुते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगिजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्मी मोहोरुद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं पठेत भक्तिमानर सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाल पठे नित्यं महापापविनाशनं द्विकाल ये पठे नित्यं धनधान्य समर्पिण त्रिकाल ये पठे नित्यं महाशत्रुविनाशनं. महालक्ष्मी भवं नित्यं प्रसन्नां वरदां शुभां. इत इंद्रादिकृत महालक्ष्मी अष्टकं संपूर्णम्.
तर मित्रांनो, इथे आपले महालक्ष्मी अष्टक संपूर्ण झालेले आहेत. गणपती बाप्पा सर्वांनी बसवलेले असतील, पक्की मला गॅरंटी आहे. तर ज्यांनी ज्यांनी गणपती बाप्पांना बसवलेले आहे, एक काचेच्या बरणीमध्ये मीठ भरून घ्या. त्या मिठामध्ये दोन लोंगा वरती ठेवा आणि ती बरणी तुम्हाला गणपती बाप्पाजवळ ठेवायची आहे. जेव्हा गणपतीचं विसर्जन होईल त्यानंतर ते मीठ तुम्हाला वापरायला काढायचं आहे. तर रिद्धी आणि सिद्धी ते आपल्या घरात सोडून जातील. आजचा हा मिठाचा उपाय आवर्जून करा. माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म रूपाने बसलेली आहे. आपल्या घरी ज्येष्ठा गौरी नसल्या तरी पण आपल्या घरात आपल्या देवाऱ्यात जी माता लक्ष्मी बसली ती घरोघरी घरोघरी सूक्ष्म रूपात गणपती बाप्पाच्या याच्या रूपांमध्ये गणपतीला भेटण्यासाठी प्रत्येकांच्या घरोघरी आलेली आहे. तर हा उपाय मिठाचा नक्की करा. एक हळकुंड असेल तर एक हळकुंड तरी अर्पण करा. हळदीने स्वस्तिक काढा. आज आणि उद्या दोन दिवसात हळदीने कुठेतरी आपल्या घरात आपल्या लॉकरमध्ये या दरवाजाला कुठेतरी हळदीने स्वस्तिक काढा. हे दोन दिवस अत्यंत शुभ मानले गेलेले आहेत आणि दहा दिवस गणपती बाप्पाचे तर शुभच आहेत. तर असा हा उपाय नक्की करा, म्हणजे आपल्या घरी धन आणि धान्याच्या भंडार भरलेला राहील. तर हा मिठाचा उपाय सर्वांना करायचा आहे. जास्तीत जास्त जणांना शेअरसुद्धा करायचा आहे. जय श्री महाकाल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्री महालक्ष्मी माता की जय. कमेंट्समध्ये करा, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.